साक्री तालुक्यातील विशेषतः महिर, टेंबे, भडगाव, वरदाणे, नागपूर, लखमापूर, घाणेगाव, पैकी रामनगर या गावातील पारंपरिक गुरचरण गायरान वन जमिनीवर होणारे अतिक्रमण त्वरित थांबवा व या गावातील मेंढपाळ, ठेलारी, धनगर लोकांविरुद्ध दाखल केलेल्या खोट्या केसेस त्वरित मागे घ्या व वरदाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे बीटातील कक्ष क्रमांक 413 मधील 205 हेक्टर जमीन असून फक्त 7 लाभार्थ्यांना दावा पात्र असून उर्वरित 54 दावे अपात्र झाले आहे. 17/202 असून दावेदारांनी जमीन बळकावली असून तरी मेंढी चारण्यासाठी वनजमीन मुक्त करा अशा मागणीचे निवेदन धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने साक्रीचे नायब तहसीलदार राजेंद्र सोनवणे यांना देण्यात आले आहे. मागण्या मान्य न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने प्रशासनास देण्यात आला आहे. या प्रसंगी रमेश सरक, श्रावण सरक, बाप्पू सरक, रामुडू सरक, पोपट सरक, सुभाष सरक, विठ्ठल गोयकर, गोटू सरक, सुरेश गोयकर, रामदास गोयकर आदी यावेळी उपस्थित होते.
आपल्या साक्री तालुक्यामध्ये वन जमीन व झाड तोडणी मोठ्या प्रमाणात चालू आहे मित्रांनो. आणि फक्त मेंढपाळांचा प्रश्न नाही, मेंढपाळ हे 8 महिने बाहेर गावाला असतो आणि 4 महिने गावावर येतो. गावावर येऊन अतिक्रमधारकांनी पाण्यावर जाणारे रस्ते असतील, जंगलामध्ये मेंढ्या चारण्याची जमीन असेल, ही गावानगावं पूर्ण 100% जमिनी काढण्याचा त्यांनी सपाटा लावला आहे. तर याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. फक्त हा ठेलारी मेंढपाळ धनगर समाजाचा प्रश्न नाही, प्रत्येकाला ऑक्सिजनची गरज लागली तेव्हा आपण झाडं लावत होतो आणि तेच झाडं तोडण्याचं काम गेल्या 20 ते 25 वर्षापासून या साक्री तालुक्यामध्ये असेल, या धुळे जिल्ह्यात असेल, या महाराष्ट्रामध्ये असेल, पूर्ण झाड तोडायचं काम चालू आहे. आणि शासनाला वेठीस धरून एक जण कमीत कमी 10 ते 15 एकर जमीन काढतो आणि ती जमीन स्वतःची त्यांना शासनाकडून पहिला लाभ भेटलेला आहे, असे व्यक्तीसुद्धा जमीन काढतात. याच्यामुळं आपले गुरंढोरं असतील, गावातले मेंढपाळांच्या समस्या असतील, यांना चारण्यासाठी जागा उपलब्ध नाही राहिली मित्रांनो. आणि त्यांच्या संघटना, आपले काही गोरगरीब मित्र शेतकरी असतील, हे जर जंगलात गेले ढोरं गुरं घेऊन चारायला तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा धाक दाखवतात आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत तुमच्यावर कारवाई करू असं धाक म्हणून आपल्या शेतकऱ्यांना उपासमारीची वेळ आली, मेंढपाळांना उपासमारीची वेळ आली. गेलो सातत्याने आम्ही 10 वर्षापासून निवेदन देत आहोत, कलेक्टरला देतो, तहसीलदारांना देतो, पण ह्या वेळेस मित्रांनो वेगळं निवेदन दिलंय. गेल्या 4-5 दिवसामध्ये याचा जर निर्णय नाही झाला तर आम्ही <coughs> मयूर फाट्यावर 1000 मेंढ्या घेऊन रस्ता रोको करणार आहे मित्रांनो. ज्यांना या या रस्ता रोकोमध्ये ज्यांना सहभाग व्हायचं आहे त्यांना आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्या रस्ता रोकोला सामील व्हा. जर जंगल आपल्याला नाही उरलं तर आपण बैलगुरं असतील, ढोरं असतील, ते आपण चारू शकत नाही आणि पाण्याची सुद्धा उपासमारी येऊ शकते. त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहोत. त्यामुळं आजचं ठेलारी मेंढपाळ समाजाचं निवेदन तहसीलदारांना दिलं आहे.
Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.